तर आता इथं हेही दूध मी तापण्यासाठी ठेवलेलं आहे आणि हेही, आणि इथं एक अर्ध लिंबू आहे ते मी चिरून घेतलेलं आहे. तर आता हे दूध थोडं तापल्यानंतर मी यामध्ये हे लिंबू पिळणार आहे. तर मी काय करते, हे जे आहे हे साईडचं थोडं दुधाचं जे खवले खवले आलेले ते असं व्यवस्थित पुसून घेते, चमच्याने काढून घेते हे असं. आणि इकडचं हे आलेलं आहे. आता गॅस चालू केलेला आहे, नाहीतर पुन्हा हे गॅसच्या फ्लेमनी हे कडक हो कडक व्हायला लागलेलं आहे, असं निघत नाही आहे पटकन, हे जळण्याची भीती. एवढं दोन लिटर दूध नासलं आहे अक्षरशः. आज मुलांनासुद्धा दूध राहिलेलं नाही. आणि तुम्हाला जर दूध नासलेलं नसेल आणि तरीसुद्धा पनीर बनवायचं असेल ना, तर अशाच पद्धतीने बनवतात. तर आपलं जे दूध असतं ना ते तापवून घ्यायचं, छान उकळी येऊ द्यायची त्याला, आणि त्यानंतर त्यामध्ये लिंबू पिळून घ्यायचं आणि त्यानंतर थोडं उकळून घ्यायचं, असं चमच्याने वगैरे हलवायचं आणि त्यामध्ये असे खवले खवले तयार व्हायला लागले अशा प्रकारे की आपल्याला म्हणजे पूर्ण असे खवले एक एक साईडला आणि पाणी एक साईडला झालं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि एखाद्या कापडावरती ते क-, काढून घ्यायचं आहे. किंवा तुम्ही एखाद्या पुरणाच्या चाळणीमध्ये जरी काढलं तरी ते पाणी निघून जातं आणि पनीर पनीर एक साईडला होतं. तर आता इथं माझ्याकडं स्टँड नाही आहे, त्यामुळं आता असंच जुगाड केलं आहे मी. यातल्या बिया, लिंबामधल्या बिया यामध्ये पडू नये म्हणून मी अशा प्रकारे घेतलेलं आहे. तर आता दोन्ही दुधाला उकळी आलेली आहे. हे पहा, बिया यामध्ये राहतात. तर इकडच्या यामध्ये
काय का म्हणून
तर आपल्याला हे असं मिक्स करून घ्यायचं आहे छान. हे सुद्धा
काय करायचंय?
सरक मागं अंगावर उडन धर बरं असं.
दादा दादा ए दादा,
थांब.
ई ई वाटतंय कांगा.
मम्मी मम्मी आता हे बनवत ना.
चालूच ठेवलंय ना,
हा,
बंद नको काय, बोट नको दाब, फक्त धर तिथे.
ते खाली तवा आहे. मी बंद करीन बरं का.
नको एकदम
तसं कर केलं तर आता
इकडे घे आता त्याच्यावर.
थांब, तिकडे थांब, तिकडे तिकडे मग तिकडे तिकडे मला तिकडे थांब.
हम्म ला असं अंगावर सांग माग.
अजून घरात मग
Mummy bye bye.
Bye.
तो हात दिसला मम्मीला आपण. ओय, एक मिनिट बंद करू का?
स्टॉप कर.
गावरान दूध झालं.
तर आता मी काढून घेतलेलं आहे दोन्ही याच्यातलं दूध. तर एवढं झालेलं आहे पनीर, खूप जास्त झालेलं आहे. आणि आता हे थोडंसं हलवून यातलं पाणी जे आहे ते मी काढते. आणि मी थोडा वेळ एक अर्ध्या तासासाठी असंच ठेवणार आहे चाळणीमध्ये, या पुरणाच्या चाळणीत, कारण यातलं पाणी जे आहे ते सगळं निथळून देणार आहे. सगळं पाणी पूर्णपणे निघालं की मग मी याला उपरण्यामध्ये किंवा एखाद्या रुमालामध्ये ट्रान्सफर करणार आहे आणि हे छान व्यवस्थित बांधून ठेवणार आहे. आता हे अशाच प्रकारे मी बांधून ठेवते. थांब. आणि हे इथं पहा तुम्ही, एवढं पाणी निघालेलं आहे दुधाचं. तर आता हे ठेवल्यानंतर एक तास झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे झालेलं आहे. आता याला मी रुमालामध्ये ट्रान्सफर करणार आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं मी एक ताटली प्लेट ठेवलेली आहे खाली, त्यावरती उपरणं टाकलेलं आहे आणि आता त्यावरती हे अशा पद्धतीने टाकून घेतलेलं आहे.
तर आता आपण काय करू, याला आहे ना अशा पद्धतीनं थोडं आणखीन पिळून घेऊ. थोडं मी हे ढिल्लंच बांधलेलं आहे आणि हे पण अशा प्रकारे अशा आकारामध्ये मी करून घेते. अशा आकारामध्ये जेणेकरून ते असं सेट होईल. आणि मग हे अशा प्र पद्धतीने मी ठेवून देते आता सेट होण्यासाठी. आणि हे असं यावरती थोडं काहीतरी वजन ठेवायचे म्हणजे हे सेट होईल. आता इथं मी तुम्हाला दाखवते, यामध्ये मी असं सेट झालेलं आहे, बांधून ठेवलं होतं उपरण्यामध्ये. तर आता हे सोडून घेते व्यवस्थित. खूप छान असं आणि मऊ लुसलुसीत झालेलं होतं पनीर. तुम्ही नक्की ट्राय करू शकता आणि कसं वाटलं ते नक्की मला कमेंट करून सांगा.